नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण हा मका पिकातील सुरुवातीच्या अवस्थेमध्ये अळी नियंत्रण आपण करण्यासाठी कोणत्या अळीनाशकांचा त्या ठिकाणी वापर केला पाहिजे आणि त्याबरोबर आपण कोणते अन्नद्रव्य किंवा कोणते स्टिम्युलंट आपण वापरले पाहिजे यावर आजचा व्हिडिओ आपण सविस्तर बनवणार आहेत. तर मी ॲग्रिकॉस वैभव नानासाहेब साळुंके, B S C agri, Nextstep शेती मित्र या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं सर्वप्रथम स्वागत. बरेच शेतकऱ्यांनी यावर्षी मकाचं उत्पन्न त्या ठिकाणी वाढ केलेली आहे आणि मका पिकामध्ये जर आपल्याला अळीचं योग्य प्रकारे जर नियंत्रण करायचं असेल तर आपण पुढील प्रमाणे स्प्रे आपण घेऊ शकतो. त्यामध्ये आपण सर्वप्रथम बघणार आहोत, कमी खर्चामध्ये जर बघायचं जर ठरलं तर इमामेक्टिन बेन्झोएट, त्यासोबत गॅस पॉयझन मध्ये आपल्याला क्लोरोपायरीफॉस त्या ठिकाणी वापरायचं आहे. इमामेक्टिन प्रति वीस लिटर पाण्याला दहा ग्रॅम आणि क्लोरोपायरीफॉस पंचवीस ते तीस मिली. हे आपलं पहिलं कॉम्बिनेशन, कमी खर्चामध्ये अधिक उत्पन्न. त्यासोबत आपल्याला झिंक बारा टक्के किंवा झिंक एकोणचाळीस टक्के त्या ठिकाणी कंपल्सरी मका पिकामध्ये वापरायचं आहे. मका पिकामध्ये झिंकची डिफिशियन्सी ही मेजर असते, म्हणजे जास्त असते, म्हणून झिंक आपण कंपल्सरी वापरा ही सर्व शेतकरी बंधूंना सर्वप्रथम माझी विनंती असेल. झिंक मारल्यामुळे मकाची हिरवेगारपणा वाढतो. हिरवेगारपणा जर वाढला तर अन्नद्रव्य घेण्याची क्षमता त्या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये वाढते आणि अन्नद्रव्य जर पिकांना जास्त प्रमाणात घेतले तर नक्कीच आपल्या उत्पन्नात वाढ होते. म्हणून आपण झिंक प्रत्येक कॉम्बिनेशन सोबत कंपल्सरी वापरा, नक्कीच त्याचा तुम्हाला त्या ठिकाणी फायदा होईल. पहिलं कॉम्बिनेशन झालं. त्यानंतर आपण अळी नियंत्रणासाठी दोन नंबरला अलिका, सिजेंटा कंपनीचा अलिका या ठिकाणी वापरणार आहेत. आपण अलिका हे दहा एम एल पासून ते वीस एम एल पर्यंत त्या ठिकाणी अळीची तीव्रता बघून डोस घेणार आहोत. अलिका हे सुद्धा त्या ठिकाणी चांगलं अळीनाशक म्हणून काम करू शकतं आणि चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळू शकतात. त्यानंतर आपण इमामेक्टिन सोबत धानुसान हे गॅस पॉयझन त्या ठिकाणी वापरू शकतो. धानुसान हे गॅस पॉयझन असल्यामुळे गाभ्यातील कुठेही अळी जर असली तर शेवटपर्यंत त्या ठिकाणी नर्वस सिस्टीमवर काम करून त्या ठिकाणी अळीचा नायनाट होतो. म्हणून इमामेक्टिन क्लोरोसायपर किंवा इमामेक्टिन धानुसान आपण वापरू शकतो. त्यानंतर आपण बघणार आहोत पी I इंडस्ट्रीचे ब्रोफ्रेया. ब्रोफ्रेया हे अळीनाशक आपण मका पिकासाठी वापरू शकतो. अळीचा जर जास्त प्रमाणामध्ये प्रादुर्भाव जर आपल्याला आपल्या पिकामध्ये जर दिसत असेल तर आपण ब्रोफ्रेया हे अळीनाशक वापरा, नक्की शंभर टक्के त्या ठिकाणी अळी नियंत्रणासाठी आपल्याला मदत होईल.
ह्यासोबत आपल्याला कंपल्सरी झिंक हे वापरायचं आहे, याची कोणी शेतकरी बंधूंनी दखल घ्यायची आहे. यानंतर आपण बघणार आहोत सिजेंटा कंपनीचं अलिका सॉरी अँप्लिगो हे कीटकनाशक आपण वापरणार आहेत. तर अँप्लिगो हे कीटकनाशक जास्त प्रादुर्भाव जर असला तर आपण आपल्या मका पिकामध्ये अळी नियंत्रणासाठी वापरा. यासोबत आपल्याला झिंक कंपल्सरी घ्यायचं आहे. त्यानंतर आपण बघत आहोत प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन आणि यासोबत आपल्याला इमामेक्टिन घ्यायचंय. Gas poison plus emamectin benzoate या हे डोस आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. इमामेक्टिन दहा ग्रॅम आणि प्रोफेनोसायपर पंचवीस एम एल त्या ठिकाणी आपण वापरू शकतो. यांनी त्या ठिकाणी अळीचं चांगल्या प्रकारे नियंत्रण होतं. त्यानंतर आपण इमानिड प्रोफॉस म्हणजेच इमामेक्टिन बेन्झोएट प्लस प्रोफेनोफॉस हेही नवीन कॉम्बिनेशन आपण त्या ठिकाणी अळीच्या नियंत्रणासाठी वापरू शकतो. हेही अतिशय उत्तम असं त्या ठिकाणी अळीनाशक आहे आणि त्याचाही अतिशय सुंदर असे रिझल्ट आपल्याला त्या ठिकाणी मका पिकात अळी नियंत्रणासाठी मिळतील. यासोबत आपल्याला झिंक कंपल्सरी वापरायचा आहे. यानंतर आपण बघणार आहोत जीएसपी कंपनीचे लायगर हे अळीनाशक. हेही त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे अळीनाशक म्हणून काम करतं. अळीचा जर जास्त प्रादुर्भाव जर आपल्याला दिसला तर नक्की आपण त्या ठिकाणी लायगरचा वापर करा. नक्कीच शंभर टक्के अळी नियंत्रणासाठी आपल्याला मदत होईल. आणि जर आपण अळीनाशक मारत असेल तर गॅस पॉयझन शक्यतो कंटिन्यू करा, जेणेकरून शंभर टक्के अळीचा खात्मा होईल आणि झिंक कंपल्सरी वापरा. या पद्धतीनं आपण पुढील कॉम्बिनेशन घेऊन या सर्व कॉम्बिनेशन मधून एखादं कॉम्बिनेशन चॉईस करून नक्कीच आपण आपल्या मका पिकातील अळी अळी नियंत्रण करू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर जास्तीत जास्त व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि नेक्स्ट स्टेप शेती मित्र या युट्यूब चॅनलला आपण त्या ठिकाणी सबस्क्राईब करा. धन्यवाद.